नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण समसंख्यांची बेरीज कशी करायची याबद्दल आपण ट्रिक बघणार आहोत. सुरुवातीला आपण काय आहे की समसंख्या म्हणजे काय, तर समसंख्या म्हणजे काय की ज्या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक येत असतो, आहे का नाही? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक येत असतो, म्हणजे एखाद्या संख्येच्या शेवटी जर शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्याला आपण समसंख्या. एक ते दहा मध्ये दोन चार सहा आठ दहा ह्या समसंख्या येतात. अकरा ते वीस मध्ये बारा चौदा सोळा अठरा आणि वीस, एकवीस ते तीस मध्ये बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस आणि तीस, त्यानंतर एकतीस ते चाळीस मध्ये बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस आणि चाळीस, एकेचाळीस ते पन्नास मध्ये बेचाळीस चौवेचाळीस शेहेचाळीस अठ्ठेचाळीस आणि पन्नास. या पद्धतीने ह्या समसंख्या आहेत. आता आपल्याला प्रश्न काय येतो की एक ते दहा मधल्या समसंख्यांची बेरीज किती, एक ते दहा मधल्या समसंख्यांची बेरीज किती, त्यानंतर अकरा ते वीस मधल्या समसंख्यांची बेरीज किती. तर इथं मी बेरीज लिहिलेली आहे पहा, एक ते दहा मध्ये तीस आहे, अकरा ते वीस मध्ये ऐंशी आहे. ठीक आहे, मग आता इथं काय केलं, एकवीस ते तीस मध्ये एक वाढवला फक्त, एकशे तीस एकशे ऐंशी, दोनशे तीस दोनशे ऐंशी, तीनशे तीस तीनशे ऐंशी, चारशे तीस चारशे ऐंशी. तुम्ही तर म्हणसाल सर हे खूप सोपं आहे, आहे का नाही? पण ज्या वेळेस तुम्हाला मी स्पेशल विचारलं की बाबा एकावन्न ते साठ मधल्याची बेरीज किती, तर मग आपल्याला मात्र हे सांगणं कठीण होतं, कारण की आपल्याला तसं डायरेक्ट सांगता येणार नाही. मग तेच आपल्याला डायरेक्ट सांगता यावं यासाठी आपण एक ट्रिक घेऊन आलेलो आहोत. बघा आता काय आहे ते, आता एक पासून दहा पर्यंत, ठीक आहे, तर याच्यामधली पाच नंतरची संख्या कोणती आहे, सहा. हे सहा, सहाला काय करायचं, पाच न गुणायचं, ठीक आहे, म्हणजे सहा पंच तीस येणार आहे याची बेरीज. त्यानंतर अकरा ते वीस, आता अकरा आहेत का नाही, तर अकरा आहेत तर काय इथं हे पाच, एक एक अंक सोडून द्यायचं, एक आहे इथं, तर इथं काय करायचं सोळा, सोळा गुणिले पाच, इथं किती करणार आपण सव्वीस गुणिले पाच, इथं किती करणार आपण छत्तीस गुणिले पाच, इथं किती करणार पंचेचाळीस गुणिले पाच, सॉरी शेहेचाळीस गुणिले पाच, इथं सहासष्ट गुणिले पाच, इथं शहात्तर गुणिले पाच, इथं शहाऐंशी गुणिले पाच, इथं किती येणार शहाण्णव गुणिले पाच. जर हे आपण जर समजा लक्षात ठेवलं काय करायचं आपल्याला, तुम्हाला समजा सांगितलं की बाबा एक्क्याण्णव ते शंभर मधल्या समसंख्यांची बेरीज किती, तर काय करायचं आपल्याला, इथं नऊ दिसायलेत का नाही, तर नऊ वर सहा करायचे आणि त्याला पाच न गुणायचं, पाच सक तीस, चार तीन आणि पाच नऊ पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि तीन किती अठ्ठेचाळीस, म्हणजे चारशे ऐंशी. बघा चारशे ऐंशी आहे. ठीक आहे, तुम्हाला जर समजा म्हणलं की एकाहत्तर ते ऐंशी मधल्या समसंख्यांची बेरीज किती? तर आपण काही सात आहेत का नाही सुरुवातीला, म्हणून सात गुणिले शहात्तर गुणिले पाच करणार, पाच सत्तर तीस, तीसशे शून्य, हात चार तीन आणि सात पाच पस्तीस, पस्तीस आणि तीन किती, पस्तीस आणि तीन अडतीस, म्हणजे तीनशे ऐंशी. बघा तीनशे ऐंशी आहे का नाही, एकाहत्तर ते ऐंशी मधल्या आहे. तर या पद्धतीने आपल्याला समसंख्यांची बेरीज आपल्याला करता येते. परंतु एखाद्या वेळेस काय करतात आपल्याला एक पासून डायरेक्ट चाळीस पर्यंत म्हणतात किंवा एक पासून डायरेक्ट साठ पर्यंत म्हणतात किंवा एक पासून डायरेक्ट ऐंशी पर्यंत समसंख्यांची बेरीज किती आहे असं म्हणतात. तर ती ट्रिक आता आपण बघू. काय सांगितलं, एक ते वीस पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती. आता आपल्याला एक ते दहा, अकरा ते वीस असं आपण बघितलेलं आहे, परंतु एक ते वीस पर्यंतच्या समसंख्याची बेरीज करायची तर काय करायचं, एक पासून पाहिजे, सुरुवात किती पासून, एक पासून, आणि शेवटची समसंख्या किती आहे वीस. इथे एक पासून सुरुवात आहे आणि शेवटची समसंख्या किती आहे पन्नास. तर अशा वेळेस काय करायचं की काय करायचं की शेवटची संख्या घ्यायची, शेवटची समसंख्या घ्यायची, समसंख्या, आणि या शेवटच्या समसंख्येला काय करायचं भागिले दोन, म्हणजे त्याचे करायचे अर्धे. मग आता अर्धे किती होतील याचे, याचे वीस चे अर्धे होतील दहा. ठीक आहे, मग आता हे जे दहा अर्धे झालेले आहेत का नाही, तर या याचं काय करायचंय, या दहाचं वर्ग प्लस तीच संख्या, ते सूत्रच लक्षात राहू द्यायचं, वर्ग करायचा आणि तीच संख्या त्याच्यामध्ये प्लस करायची. कशाचा वर्ग करणार आपण आता, या दहाचा वर्ग करणार, दहाचा वर्ग किती आहे शंभर, आणि तीच संख्या म्हणजे हे दहा, म्हणजे किती आले हे एकशे दहा. ठीक आहे, लक्षात आले का काय केलं आपण? काय करायचं, शेवटची संख्या पाहायची, हे एक पासून एक पासून तर सुरुवातच आहे, ठीक आहे, एक पासून पुढं पहिली समसंख्या दोन असणार आहे, पण आपल्याला काय पाहायचं, शेवटची समसंख्या बघायची. मग आता इथं जर करायचं म्हणलं तर काय करणार आपण, शेवटची समसंख्या किती पन्नास, याचे काय करायचे निम्मे, निम्मे किती होणार पंचवीस. आता पंचवीस आल्यानंतर काय करणार आपण, वर्ग करणार प्लस तीच संख्या करणार. मग आता पंचवीसचा वर्ग किती सहाशे पंचवीस, आणि तीच संख्या म्हणजे पंचवीस त्याच्यामध्ये प्लस करणार, म्हणजे सहाशे पंचवीस आणि पंचवीस किती होतात सहाशे पन्नास. ठीक आहे, आता तुम्ही काय करायचंय, तुम्हाला जर हे समजलं असेल तर तुम्ही काय करायचंय की एक ते सत्तर पर्यंतच्या सत्तर पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज करायची, समसंख्यांची बेरीज किती, हे जे उदाहरण आहे ते तुम्ही सोडवायचं. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.